मी राजगुरुनगरमधील सिद्धेश्वराच्या मंदिराच्या मागे अखेरचा श्वास घेत आहे, अशी मृत्यूपूर्व चिठ्ठी लिहून एका 35 वर्षीय इसमाने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक बाब रविवारी 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी घडली आहे. भीमा बबन रेनके, वय वर्ष 35, राहणार सध्या RajGurunagar राक्षेवाडी, मूळ राहणार नारायणगाव, जिल्हा पुणे असे या घटनेत मृत्यू झालेल्या इसमाचं नाव आहे. संतप्त नातेवाईकांनी पोलीस ठाण्याच्या समोर आक्रोश करत पोलिसांनी तक्रार घेतली असती तर भीमाचा बळी गेलाच नसता असा टाहो फोडला. दरम्यान प्राप्त झालेल्या माहितीनुसार भीमा यांची पत्नी एका इसमाच्या सोबत 2 दिवसांपूर्वी निघून गेल्यानंतर पळवून नेणाऱ्या खेड तालुक्यातील खरपुडे येथील काही जणांनी भीमा यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. पत्नीनंतर भीमा यांच्या 15 वर्षाच्या मुलीला देखील जबरदस्तीने नेण्यात आल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मात्र भीमा यांनी मुलीला शिताफीने सोडवून आणले. त्यानंतर भीमा आपल्या मुलीला घेऊन खेड पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी व मुलीचा जबाब नोंदवण्यासाठी गेले. पोलिसांनी त्यांचे काही एक म्हणणे ऐकून न घेता त्यांना पिटाळून लावले. त्यानंतर व्यथित झालेल्या भीमा यांनी मृत्यूपूर्व चिठ्ठी लिहिली, त्यात हा सर्व घटनाक्रम नमूद केला. त्यानंतर त्यांनी टोकाचे पाऊल उचलले असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी पुणे लाईव्ह सोबत संपर्क साधून कळवले आहे. दरम्यान भीमा यांनी चिठ्ठीत नमूद केलेल्या सर्वांवर कारवाई केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे सांगत नातेवाईकांनी खेड पोलीस ठाण्याच्या बाहेर रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत ठिय्या मांडला आहे.
बर का, तुम्ही जर केस घेतली असती, तुम्ही केस त्यांच्या बाजूने, ऐका ऐका जरा थोडं थोडं ऐका. तुम्ही जर केस घेतली नसती, ती गेली पळून, एवढं भांडण झालं नसतं महाराज, बाचा मेला नसता. हा, तुम्हाला गुलगुल करायला येतं, तुमचं तुम्ही बघा ना.
याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी फोनवरून काय सांगितलंय ते जाणून घेऊया.
अशोक वायकर म्हटलं.
अशोक वाईकर.
हो, हा, त्यांचं भीमा रेनके, ते आपले पाहुण्यातले आहे. भीमा बबन रेनके.
ते कोण लागतात तुमच्या भीमा बबन रेनके?
आमचे पाहुणे आहेत, पाहुणे, राक्षेवाडी रोडला,
राजगुरुनगरमध्ये.
राजगुरुनगरमध्ये राक्षेवाडी रोडला.
बरं, काय झालं होतं नेमकं?
हा, इशू काय झाला, त्यांची मिसेस 2 दिवसापूर्वी घरातून आपले लपडं होतं बाहेरच्या माणसासोबत.
हं.
हा, लपडं होतं, तर मग ते निघून गेले ना, घरातून निघून गेली नाही का, त्या माणसासोबत निघून गेली.
बरं.
हा, मग त्या माणसाने मग त्याला धमकी दिली, तो रेनके जो फाशी घेतली ना, त्याला धमकी, तो बायकोसाठी आणायसाठी गेला त्यांच्याकडं, ये म्हणून समजून सांगून घेऊन आणण्यासाठी गेला, तर त्या लोकांनी त्याला मारून टाकायची धमकी दिली.
हं. हं. हं.
आणि त्याची मग मुलगी.